अकोलेच्या राजूर शहरात मागील महिन्यात कावीळ साथ सुरू झाल्यानं त्यात 400 रुग्ण आढळले. त्यात 2 तरुण मुलींचा मृत्यू झाला होता. रुग्णांपैकी ऋतुजा जयंत शिंगाडे वयवर्ष 18 हिला कावीळची प्रादुर्भाव झाल्यानं तिला पुणे येथे सह्याद्री रुग्णालयात हलवण्यात आलं. तिचे रुग्णालयाचे बिल 33 लाख रुपये झाले होते. मात्र तालुक्यातील शिवसेना नेते मारुती मेंगाळ, राम मुतडक, सुशांत गजे यांनी धावपळ करून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी संपर्क साधून वस्तुस्थिती सांगून रुग्णालयाचे तब्बल 22 लाख रुपये बिल माफ करून या कुटुंबाकडून केवळ 8 लाख भरून रुग्णाला ठणठणीत बरं करून घरी पाठवले. राजूर येथे आरोग्यमंत्र्यांचे PRO Vikas Sawant, Maruti Mengal यांनी रुग्ण मुलीच्या घरी जाऊन त्यांना आधार दिला. तर काही सामाजिक संस्था आणि मुख्यमंत्री निधीतूनही या कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात आली आहे. याबाबत समजतंय की राजूर येथे नळ पाणी पुरवठा योजनेच्या जलवाहिनीतून राजूर ग्रामस्थांना दूषित आणि खराब पाणी पिण्यात आल्यानं मोठ्या प्रमाणात काविळीची साथ सुरू झाली होती. सुमारे 400 रुग्णांना त्याचा प्रादुर्भाव झाल्यानं त्यापैकी 2 रुग्णांचा मृत्यू झाला. तर राजूर ग्रामीण रुग्णालयात 115 रुग्ण दाखल झाले आणि तर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. यापैकी ऋतुजा शिंगाडे ही तरुणी कावीळ आजारानं कोमात गेली. तिला तातडीनं अकोले, संगमनेर आणि त्यानंतर पुणे येथील सह्याद्री रुग्णालयामध्ये हलवलं होतं. वडील जीप ड्रायव्हर, आई मजुरी करत होती. मोठा खर्च त्यांना न परवडणारा होता. त्यांनी घरातील सर्व सोनं नाणं, नातेवाईकांकडून पैसे उभे करून तिचे उपचार केले. मात्र पैसे नसल्यानं या आजारातून बाहेर पडणं अशक्य होतं. ही गोष्ट आमदार लहामटे यांचे कार्यकर्ते राम मुतडक यांनी शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ, सुशांत गजे, सुभाष येवले यांना सोबत घेऊन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली. आरोग्यमंत्र्यांनी क्षणाचाही उशीर न करता संबंधित रुग्णालयाशी संपर्क साधून ऋतुजाचा उपचार करा, बिलाची काळजी करू नका असं सांगतानाच रुग्णालय प्रशासनानं तिच्यावर तातडीनं उपचार करून तिला मृत्यूच्या दाढेतून बाहेर आणलंय. ऋतुजाची मृत्यूशी झुंज यशस्वी ठरली. 33 लाखांपैकी आरोग्यमंत्री यांनी 22 लाखांचं बिल भरलं, तर सामाजिक संस्था मुख्यमंत्री यांच्या निधीतून 3 लाख रुपये असे 25 लाख मिळाले. ते कुटुंबानं 8 लाख रुपये भरून आपल्या मुलीला ठणठणीत बरं करून घरी आणलंय. त्यानिमित्त आरोग्य विभागाने शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ, राम मुतडक, सुशांत गजे, सुभाष येवले यांनी ऋतुजाच्या घरी भेट दिली आणि तिला आधार दिला. युती सरकार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री आबिटकर यांचे तालुक्याच्या वतीनं यावेळी आभार मानण्यात आले. यावेळी मारुती मेंगाळ म्हणाले की मदत झाली नसती तर ऋतुजा आजारातून बाहेर आली नसती, म्हणून आरोग्यमंत्री यांना धन्यवाद देऊन तेवढे कमी आहेत असं त्यांनी म्हणत त्यांच्या ऋणात राहू इच्छितो असं म्हटलंय.
बोला.
एक महिन्यापूर्वी आपल्या अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी कावीळचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव वाढला होता. कावीळच्या ह्या प्रादुर्भावामुळे राजूरमध्ये 2 जणांचा निष्पाप अशा प्रकारचा बळी त्या आजारामध्ये खरं तर गेला. कावीळ आटोक्यात आणण्यासाठी सर्व स्तरावर एक चांगल्या प्रकारचे प्रयत्न खरं तर करण्यात आले. त्याच्यामध्ये स्थानिक प्रशासन आणि जिल्हा प्रशासन एक चांगल्या प्रकारची समन्वयाची भूमिका ठेवून राजूरचं कावीळचं प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी एक सर्व स्तरावर एक चांगल्या प्रकारचे प्रयत्न खरं तर होताना आपण सर्वजण या ठिकाणी पाहिलं. कावीळमध्ये जे काही एकूण लागण झालेले जे काही रुग्ण होते त्याच्यातली मला वाटतं एक मयुरी सिंगाडे नावाची ही आपल्या राजूरची एक मुलगी, तिला देखील कावीळची लागण झाली होती आणि तिला पुढील उपचारासाठी मला वाटतं पुण्याच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी त्या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. एक सर्वसामान्य कुटुंबातली ही मयुरी त्या ठिकाणी उपचार खरं तर तिनं घेतलेले. साधारणपणे आम्ही जी काही माहिती या ठिकाणी आमच्या समोर आली की सह्याद्री हॉस्पिटलला उपचार घेत असताना तिला मला वाटतं साधारणपणे 31 लाख रुपये त्या हॉस्पिटलचं बिल त्या ठिकाणी त्या मयुरीचं त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंब असल्यामुळं त्यांचंच काय तर आपल्या कुटुंबामध्ये देखील सुद्धा जर अशा प्रकारची जर काही घटना जर घडली आणि इतका जर खर्च जर आला तर आपण देखील सुद्धा तो भरू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती ही आपल्या सर्वांची आहे. आणि म्हणून त्या कुटुंबाला मदत करण्याच्या दृष्टीनं राजूर गावातील आमचे सहकारी रामभाऊ मुतडक यांच्या माध्यमातून ही माहिती खरं तर आम्हाला समजली आणि त्यांना सोबत घेऊन आपल्या तालुक्यातले आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे फॅमिली डॉक्टर आदरणीय डॉक्टर जालिंदरजी भोर आणि आपल्या आरोग्य मंत्र्यांचे OSD doctor Amolji Bhor यांच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी नगर या ठिकाणी आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांची आम्ही भेट घेतली होती. अकोले तालुक्यातल्या आरोग्याच्या प्रश्नांवर आणि राजूरच्या कावीळच्या प्रश्नांवर आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने चर्चा केली. राजूरचं कावीळचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी, आटोक्यात आणण्यासाठी एक विशेष काही प्रयत्न करणं गरजेचं होतं. ते अनुषंगानं ही आम्ही त्या ठिकाणी भेट घेतली होती आणि त्याच भेटीमध्ये राजूरमध्ये कावीळची लागण झालेल्या मयुरी सिंगाडेला एक चांगल्या प्रकारची मदत व्हावी असे देखील सुद्धा आम्ही आग्रह, अशा प्रकारची विनंती आम्ही आरोग्यमंत्र्यांनी केली होती आणि त्यांच्या माध्यमातून या परिवाराला, मयुरीला साधारणपणे मला वाटतं सह्याद्री हॉस्पिटलचं काही बिल कमी करण्यात आलं होतं आणि म्हणून तो मेसेज घेऊन आणि ती मदत करण्याच्या दृष्टीनं आरोग्य विभागाचे PRO मला वाटतं सावंत साहेब या ठिकाणी त्यांचं शिष्टमंडळ या परिवाराला भेट देण्यासाठी या ठिकाणी आज खरं तर आलेले आणि म्हणून आरोग्य मंत्र्यांची, आरोग्य विभागाची एक चांगल्या प्रकारची मदत या सिंगाडे परिवाराला या ठिकाणी झालेली आहे. तब्बल 31 लाख रुपये या मयुरीचं बिल सह्याद्री हॉस्पिटलला त्या ठिकाणी झालं होतं. म्हणून आरोग्य मंत्र्यांच्या माध्यमातून मला वाटतं 21 लाख 22 लाखापर्यंत बिल माफ करण्याचं एक चांगल्या प्रकारचं काम आरोग्य मंत्र्यांनी या ठिकाणी केलं आणि म्हणून आरोग्य विभागाचं आणि आरोग्यमंत्री आदरणीय आबिटकर साहेबांचं आम्ही अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं एक मनापासून चांगल्या प्रकारचा आभार आम्ही या निमित्तानं आम्ही या ठिकाणी मानतो. खरं तर आज आरोग्य मंत्र्यांची एक शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये सावंत साहेब आहे, या परिवाराला भेट देण्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज या ठिकाणी आलेले आणि म्हणून आज आम्ही देखील सुद्धा शिवसेनेच्या वतीनं आमचे तालुका प्रमुख सुशांतजी गजे, शिवसेनेचे सचिव सुभाषरावजी येवले आणि आपल्या युवा सेनेचे कार्याध्यक्ष महेशभाऊ कोकतेरे, त्याचप्रमाणे काही शिवसेनेचे पदाधिकारी आमचे संदीप भोर असतील, हे सर्व लोक आज या परिवाराला भेट देण्यासाठी आणि या शिष्टमंडळामध्ये सहभागी होऊन त्या कुटुंबाला एक शाब्दिक आधार देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. एक चांगल्या प्रकारची आरोग्य मंत्र्यांची मदत आपल्या ह्या परिवाराला या ठिकाणी खरं तर झालेली आहे. आपल्या अकोले तालुक्यामध्ये आरोग्याच्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आरोग्याच्या सुखसुविधा आपल्या या भागातील नागरिकांना मिळाल्या पाहिजे, असा आमचा सर्वांचा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न या निमित्तानं या ठिकाणी राहणार आहे. पावसाळा सुरू झालेला आहे. कावीळ एका बाजूला आता कंट्रोलमध्ये आलेली, कावीळ आटोक्यात आलेली, पण अनेक काही काय आजार उद्भवू नये, त्याचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून या भागातील, ह्या तालुक्यातील आरोग्य व्यवस्था एक चांगल्या प्रकारचं काम त्यांनी करावं, अशा प्रकारचा आग्रह आम्ही या निमित्तानं धरलेला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये पावसाळ्यामध्ये आता स्नेक बाईट.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.